सुगावचं राजकारण किंवा सुगावच्या राजकारणाची दिशा ठरवत आलेली आहे ती मंडळी इथं उपस्थित आहे. आता सीतापुरे साहेबांनी सांगताना सांगितलं की आमचं गाव एका टोकाला आहे, पण या गावचा भाचा म्हणून मी तुम्हाला शब्द द्यायला खरं तर इथं आलोय. कुठलंही भाषण करायला मी आलो नाही. मी शब्द एवढा द्यायला आलोय की तुमच्या आशीर्वादानं अमितजी देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली 7 मेला ज्या दिवशी आपले डॉक्टर शिवाजीराव काळगे साहेब हे खासदार म्हणून निवडून जातील, त्या दिवसापासून पुढच्या 5 वर्षामध्ये विकासाचा पहिला घास हा सुगावला दिला जाईल आणि तिथून बाकीच्या भागाचा विकास केला जाईल. आणि हे नुसतं कोरडं सांगणं किंवा कोरडं आश्वासन नाही, तर ही भाच्याची गॅरंटी आहे. आणि कुणी इथल्यापैकी नाही सापडलं तर कान धरायला भाचा आहेच. त्यामुळं आजपर्यंत मी कधी आजोळी मागितलं नाही आणि आजोळी एखादा हट्ट धरल्याच्या नंतर आजोळच्या माणसाचं काम असतं आपल्या भाच्याचा हट्ट पुरवणं, तर भाचा म्हणून आज हट्ट मागायला आलोय की तुमचा भाचा खासदार होतोय असं समजून येणाऱ्या 7 तारखेला शिवाजी काळगे साहेबाला हाताच्या चिन्हाचं बटन दाबून दिल्लीला पाठवायचंय. शिवाजीराव काळगे साहेब ज्यावेळेस दिल्लीत जातील आणि संसदेत भाषण करतील त्यावेळेस असं समजायचं की गावचा भाचा तिथं भाषण करतो. कारण पक्षाने मला महापौर केलं, मला संधी दिली, या निमित्तानं पक्षाचेही आपल्याला आभार माझ्या आजोळानी मानावेत एवढीच आजच्या या निमित्तानं विनंती करतो. आपल्या पुढचाही प्रवास सगळा महाविकास आघाडीच्या माध्यमातून
तुमच्या विश्वासाला संपादित करून डॉक्टर शिवाजी काळगे दिल्लीला
विधानसभा असतील, सगळे आपण एकत्रित होऊन लढायचे. त्यामुळे शिवसेना ही एक खूप मोठी ताकद आपल्यात सामील झालेली आहे आणि आदरणीय पाटील साहेबांच्या जनसंपर्कामुळं राष्ट्रवादीचे एक मोठी समूह आता आपल्याला मोठा भाऊ म्हणून या ठिकाणी समोर जातोय. तर या सगळ्यांनी पुढे व्हावं आणि आपल्या डॉक्टर साहेबांना विजयी करावं एवढंच आवाहन करतो आणि थांबतो. धन्यवाद.